आले बघा परश्या.
आम्ही इथं झाडून काढते बघा बघा इथं. माझ्याकडे फिरवा की. मी झाडून काढते इथं फरशा लावल्यावर पुन्हा झाडा येत नाही तो टेम्पो आलाय. पावसाची बघा कॅरी बघा बिरी बघा गुंडाळून आले त्यावर. माहिती का मुलकाची आपदा झाली त्यांची हो. मुलकाची आपदा झाली अहो त्यांची बिचाऱ्यांची. उतरणारे बी आले ती.
पाऊस आलाय, पाऊस आलाय मग
त्यांनी सकाळी यायचं मग.
पाऊस आलाय मग त्यांची अबचाल झाली. लय माल भरलाय.
लय बाहेर भरलाय. बाहेरची भीत प्लॅस्टर केली तर आम्ही कागद बांधलाय, ती कागद दावा तिकडला बांधले.
ती म्हणते जगात असं कुठं बांधकाम नाही, बंगल्यापेक्षा मोठं बांधकाम आहे.
कागद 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 काढ कागद.
कागद काढायचा बघा, पाऊस चालू आहे, पावसाची संततधार चालू आहे बघा. अवकाळीनं धुमाकूळ घातलाय. हे मान्सून पूर्व सगळ्या सरी येत्या.
मरक्युरी असल्यामुळे तुम्हाला कळलं हो.
या की उत्त काढला या.
वाळू दाखवून वाळू सळना झाली, थोडीच राहिली. वाळू भेटना. अरे भेटना, वराळी लाखभर रुपये वाळू वडली म्हणून एवढं झालं, येण झालाय. हा नाही नाही, इकडे नदीला नाही नाही, कवठे नदीला सगळ्यात गाळ आहे नुसता.
काढायला गाड आहे.
ते तिकडे तिकडे जोडायचं, ती बाजू काढू.
ह्यातलं जातंय का गाडी?
थोडं वळून सोडूया आपण.
ती टाका असं उलट म्हणजे भिजत नाही.
हा असं काय बिझनेस काय होत नाही त्याला.
ती ह्याच्यावर असं घ्या म्हणजे काय वाळ भिजते की.
दैवार पडेल, दैवार पडेल पुन्हा.
झालं की
नाही नाही, इथं जावा, इथून दाखवू इकडे आहे.
भरपूर जण आलाय फरशा उतरायला.
लय ताप आहे, बरीच ताप आहे, बक्कळ ताप आहे. दहा पंधरा जण आहेत.
भिजली पावसात पण.
पाऊस त्यांना काय दररोजच पाऊस आहे.
अहो माझं इथं झाड आहे कुठे गेलं?
बघ कुर्सी कुठं टाकली बघ, ही इकडे पडली बघ. झाड का ना का ना का ना का ना
थोडं पुढे काय की एक एक
कोणा लोटा येत नाही हो, म्हणून लुटून काढायला लागत नाही.
बाहेर मला पुढं पुन्हा इकडे करा. एक टाक वाळू केलं तर काय अडचण नाही.
काढा पाहिजे. हा दमान दमान येऊ दे, दमान येऊ द्या.
फळचं काढा, फळचं
टमटम कसं भरलं फरशाला.
मग
मुलकाचं पैसे गेले.
थोडं थोडं घ्या, सरळ करा म्हणजे सरळ थोडं नॉर्मल सरळ करा. हा आला, हा आला, येऊ द्या सरळ आता,
आ नाही फरशा ठेवायला.
येऊ द्या सरळ.
झाडा लागत नाही.
थोडं येऊ द्या, येऊ द्या.
बास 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 नाही पडेल सगळं धिंगाणा होईल. झाडाची काही गरज नाही का, तरी पण असं चकाचक करून ठेवलं.
हो
इथं कागद आहे, दाखवू वाळू.
माझी चप्पल मी सोपं काय करते ते
अगं कागद नीट जाळा वाढवा दाखा, वाळून येऊ दाखा, नाही पुन्हा सगळा घोळ होईल. उद्या झाले हे घोळ मोठा आहे.
त्याचा घोळ न होईल इथं लय अडचण आहे.
तुम्ही बी कागद दाखवून वरून आणलंय म्हणायचं.
तर काय पावसात कसं
मिस्त्रीला ते विकत लागतंय मग वाळूवर.
भिजल्या वेळेला काय होत नसेल,
त्याला काय होतं भिजले
बरं त्यांची काढायला
फक्त
ही भिजवून लावतो.
लागतं काढायला.
फक्त वरचा कागद भिजणार म्हणायचं एवढा.
त्याला काय होत नाही हो भिजले.
साठ हजार रुपये परशी आणली आहे बघा आज.
ते काय आहे ते वर लाकूड आहे.
हा? बस आहे, असं.
फरशीचं कोण जात नाही ना वर बसल्यावर.
नाही
नाही बॉक्स आहे त्याला, ते एका फरशी बसते का ती
उतरून ठेवा इथं, काय अडचण नाही तिथून. आयला जाम घेऊन गॅम घेऊन आला तुम्ही सुद्धा.
मग आहे माणसाचं बघा ते आणि निमे आले ते निमे निमे नाही आले.
होय
हा
आणि एक एक बॉक्स आला नसता, सगळे आला असता
निम्मी काय आलाय
हा
त्याच्यात. एक एक बॉक्स बॉक्स बी आला नसता वाटणीला.
दमान होत्या
चौदा पंधरा झालं.
वरतून वाऱ्या पळबिड.
बघा एवढी चाळा इकडे या.
ये दो बाय दो का किधर का है?
दो बाय दो इथं आहे हे.
खाली इधर का है ना?
हा हे हॉल तुमच्या म्हणण्यानं कुठं मिस्त्री बी
इसको फिर इधर नीचे रख दो.
फरशी बसवणाऱ्याला आलंच बघा.
घेऊन आलोय बघा. फरशी बसवणार मिस्त्री बी संग घेऊन आले, म्हणजे आता उद्यापासून चालू करायचं आहे.
मेरे को वापस नीचे रख दो अगले लेवल करेगा ना, इधर नीचे रख दो.
या या पोर्चीमध्ये बघा इथं दोन बाय दोनशे टाकायचे आणि चार बाय दोनशे सगळ्या हॉलात टाकायच्या. पुन्हा दोन बाय दोनशे इथे एका साईडला आणि चार बाय दोनशे एका साईडला करा.
एक वेगळी आणली या पोर्च मध्ये वेगळी, हॉल मध्ये वेगळी, किचन मध्ये.
तुम्हाला सोपं पडेल काय तिकडे बी करा, तिकडे वाटले असतं त्या भीतीला.
हे मिस्त्री मध्ये खाली ठेवा, बाकी वर ठेवा.
हाँ रखो उधर रखो.
खाली कशाला ठेवताय?
नाही वर वाळू टाकायला लागते हो त्याला.
सकाळी याला लेवल केलं परत याला खाली ठेवायला लागतो.
हा हा हा
हा बरोबर आहे.
दोन तीन बॉक्स ठेवतो वर.
खाली वाळू टाकायला लागते त्यांना.
बरोबर.
ह्याला भिजलं तर काय होत नाही ना?
लेवल करायला लागतं. नाही नाही, अजिबात नाही.
दोन बॉक्स वर ठेवायचा, शिल्लक राहिलं तर द्यायला याला.
बघा उतरायला गडबड चालू आहे बघा, लय भारी बॉक्स आहे इथं.
बरं बरं चालतंय. दोन दोन तीन ठेवा वर, प्रत्येक ह्याच्यात दोन तीन ठेवा, म्हणजे जरी शिल्लक राहिले तर आपलं रिटर्न होईल ना.
बॉक्स नाही, बॉक्सात फरशा बी भारीच आहे त्या.
हा
चाल कुठं नाही आहे का?
नाही नाही
चालत होती माघारी
हा या की इकडं.
तरी किचन आणलं नाही काय?
एवढंच घेऊन आले.
किचन त्याला पैसे गेला असं लाख रुपये पुरलं नसतं. त्यालाच गेलं मुलकाचं पैसे.
गाडीत आलं नसते, गाडीत आलं नसते.
आ आणि गाडीत बी आलं नसतं, डबल करायला लागतंय वाटतं.
फुलगाडी हायलाच भरली हा,
हं.
पसारा लय झाला ग.
बाबा केलं घ्या आता तुम्हाला सांगतो. राहुल आता एक खोल्या बघा म्हणजे कळते तुम्हाला.
आम्ही व्हिडिओ मध्ये बघतोय सारखं पडल्या.
खोल्या बघितले का मी?
हळूच केलाय बाबा हे.
मिस्त्री दाखवले का खोल्या मी?
बघा बघा खोल्या खोल्या बघा.
हे लय वाळू लागणार नाही ना?
मग हे खिडकीचा
लाईव्ह चालू आहे.
काय खिडकीत नाही काय करायचं, हाय असं सवय.
बाबा केल्यामुळे लय वाढ लागली.
नाही लावत.
पाणी आहे का?
नाही पाणी खाल्लं दिसते, व्हाईट खाल्लं नाही.
त्याचं बॅटरी लागते ग, दिसत नाही.
पाणी आहे पलीकडे खिडकी आहे, व्हाईट शीट खाल्लं.
नाही दिसतंय त्याला. पाऊस आलाय म्हटल्यावर सकाळी तेवढं भिजत येऊस तर
सात हजार का ऊपर से लाया.
पाऊस बघा सारखा चालू आहे, बारीक पाऊस चालू आहे. आम्ही इकडे बघा प्लॅस्टर केला या म्हणून कागद टाकला या बाई, प्लॅस्टर भिजू नये म्हणून.
कागद बांधला
पाणी पडतंय बघ पत्र्यावर, होय पाणी पडतंय पत्र्याखाली.
बाहेर का
हो
काढा ते.
भिजू द्या.
भिजू दे, चांगलं असतं.
अहो आता तर केलाय मग अंधार पडूस
आता केलं दिसमा होता ना.
दिवसभर होता झालं या सिमेंट जाऊन देऊन.
आज
आधी काय आधी केलं
बारीक टिपी टिपी असताना प्लॅस्टर प्लॅस्टर दाखवले कागद.
हा आता के बघा दिवस
ना ना काढा नको.
आता झाले दिसमा होता ना, सात वाजता पूर्ण झाले.
तसं बी आणायला लागणार तिथं बस. एक दो तीन चार पाच छः सात खिड़की है.
बघा या पावसात बघा अशी धावपळ चालू झाली. कागद एक शिल्लक आहे म्हणून बरं आहे.
वाळू सकट कागद झाकला नवा काढून तर तिकडे पसारा एक झाकला आपला ह्याच्यावर बेडवर. ही
तेव्हा बेडवर सुद्धा कागद झाकून ठेवलाय बघा. तेव्हा ती आपली शेळ्या ही सगळ्या ह्याच्यामध्ये आहे तेव्हा शेडमध्ये फक्त मसरत तेवढी बघा.
काय करायचं
आत्मा सांगतो निवारा नाही त्यांना, त्याला बी निवारा करायचा. बघा एवढ्या उतरल्या बघा बघा बघा.
बॉक्स वळून लाव
अजून लय आहे बघा, अजून अर्धी सुद्धा गाडी झाली नाही, भरपूर राहिली असं.
इथं एक आहे आणि इकडे दोन आहे, इथं दोन आहे.
सगळ्या खोल्या दाखवा आत फिरवून.
आतनं लावा की ती फरशी आतली ती दावा ती जाते त्याच्यात ती आतली कट्याची फरशी आहे दावा.
थांब, हा ते चालू.
चालू आहे त्या फरशा काढाय बघा. पावसामुळे लय माहिती धावपळ उठली स्वयंपाकाची आणि ह्याची सगळीच, तरी खाऊन बसले थोडं थोडं आज.
कागदांनी अपदा केली, वर दोन चढलो मी.
ते होतं की मिस्त्री झाकू लागल्याशिवाय गेलं नाही तर की त्यांना आठ वाजले जायला.
हम्म.
सात लगभग है, सात आठ हजार.
झाकू लागून करून गेले ती, त्यांना काळजी आहे ना.
अभी ये हो गया इतना महंगा पड़ेगा. अभी ये देखो एक खिड़की दिखाई इधर आओ.
असंच काम असतं रे.
इकडे या किचन मध्ये आपण जाऊ. मी दिवा लावला होता अंधार पडतोय.
इकडे पाच आहे, पाच लावा.
बघा दिवा लावलाय बघा खोलीत. तिकडच्या खोलीत दोन खिडकी असल्यामुळे दिवा इजून गेला त्या खोलीतला, आणि त्या बी खोलीतला दोन चौकट्या आणि दोन खिडक्या आहेत त्यामुळे इजून गेला बघा. तर बघा आता फरशा बी काढायच्या होत आल्या त्या.
खोलने तो कम से कम खिड़की होना चाहिए ऊपर
निम्मा टमटम झालं बघा काढून आता.
अपने को.